हा बोल श्रुतिका, चल फास्ट.
सर, आपण पहिले बत्तीसचे अवयव काढून घेऊया.
श्रुतिका. बर, बत्तीसशे अवयव काढून घे. ओके, चल काढू मी.
हो.
बत्तीसचे कुठले अवयव विचारले आपल्याला? दोन प्रकारचे अवयव असतात आपल्या.
बे एक बे.
अरे दोन प्रकारचे अवयव आहेत आपल्याकडे. There are two types of factors, prime factors and कुठला आहे मूळ अवयव आणि अवयव, बरोबर ना? आपल्याला विचारले काय, कुठले अवयव विचारले?
मूळ अवयव.
मूळ अवयव. अवयव विचारले का?
नाही.
हा, असं लक्षात ठेवायचं. काय करतोय ह्याचंही भान ठेवा. विचारले काय मूळ अवयव, तर मूळ संख्या वापरूनच आपल्याला अवयव पाडायचे, बरोबर?
हो सर.
हा, मग असं कोण सांगाव? हे पण तुम्ही केला नाही अभ्यास, नुसतं फॅक्टर पाडायचं. हा बरोबर. तुम्ही बघता का नाही मम्मीने कशी भाजी केली, मम्मी हा मीठ कमी पडलाय, नाव ठेवता का नाही? मग आता इथं पण बघता आलं पाहिजे आपल्याला, चांगलं बघता आलं पाहिजे. आपण बघतो चांगलं टेस्ट बघतो, तर इथे बघता आलं पाहिजे कुठली टेस्ट आहे मूळ अवयवाची. चला सांगा.
सर.
दोन वापरून चालू. हम्म अर्ध करू सोळा.
सर, आपण दोन्ही भाग घालूया.
दोन्ही भागातला बे एक बे आणि इथे एक उरला म्हणजे किती झाले?
बारा.
बारा, बरोबर. बेसक्के सॉरी बेसक्के बारा आलं सोळा.
बारा.
हा चला, या सोळाचे अवयव परत पाडू दोन्ही, याचा अर्ध आठ आलं.
हो सर.
बार दोन गुणिले दोन गुणिले दोन, याचा अर्ध
दोन गुणिले चार.
चार. बर चला दोन.
सर पर्याय क्रमांक एक.
ए थांब रे,
दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन.
मध्ये बोल, मध्ये बोल नको, थांब, फुकट हे नको. हा चल, कुठं दिसते तुला अवयव आता असे सांग बरं.
सर, दोन दोन आठ दिसतोय.
दोन दोन आठ, व्हेरी गुड. म्हणजे ह्या ह्या तिघाला आठ लिहिलेलं आहे, बरोबर? दोन गुणिले दोन गुणिले हे आठ, म्हणजे हे पण इथं वापरलेलं आहे. ओके
हो सर.
ठीक आहे. तर बघा ह्यात जर तुम्ही म्हणाल हे सर का नाहीये, बघा एक ए थांब रे, ए ए का नाही येत बघा, लक्षात घ्या. बे दोन्ही चार, बरोबर, चार दोन्ही आठ आणि आठ दोन्ही सोळा, याचं उत्तर किती येतं सोळा. म्हणून हा बत्तीस यायला पाहिजे, कॅन्सल कर.
तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, हे बत्तीस यायला पाहिजे, छत्तीस यायला, कॅन्सल करा. हे किती आहे? चार, चार दोन्ही आठ आणि आठ आठ चौसष्ट येत आहे बघा. आणि ह्याच बघा चार बे दोन्ही चार आणि चार आठम बत्तीस, म्हणजे आपले अवयव हे करेक्ट आहे. ओके, चला सगळ्यांना समजलं? ऑप्शन क्रमांक तीन हे तुमचं उत्तर आहे. ओके, चला सगळ्यांना समजलं? अर्धवट सांगायचं नाही आहे कोणी. ओके, हा आपण काय क्वेश्चन आहे आपल्याला दिलाय काय, आपल्याला कसं सांगायचं हे.